नमस्कार मंडळी, आपण कोकणामध्ये जागा शोधताय, एक छोटा farmhouse शोधताय, ते पण अगदी समुद्राच्या जवळ शोधताय, तर चला आपले कष्ट आता दूर होणार आहेत. आपल्याला आम्ही घेऊन आलेलो आहोत एक छोटा farmhouse, तो पण वीस गुंठ्यामध्ये एक छोटा farmhouse आहे, ज्याच्यामध्ये चोवीस हापूस आंबे कलमांची बास्ती झाडे आहेत, त्याच्यामध्ये चाळीस सिंगापुरी नारळ आहेत, विविध फळझाडे आहेतच, केळी, चिकू, लिंबासारखी झाडं आहेत आणि पाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे, विहीर मारलेली आहे, फुल पाणी असतं, या बाराही महिने पाणी असतं. आणि हा बघा रस्त्यालगत इथे रस्त्याला लागून हा farmhouse आपल्याला आणि बजेट फुल हा farmhouse आहे. चला मी दाखवतो आपल्याला, चला तर माझ्यासोबत या. हा गेट सुद्धा आहे farmhouse ला आणि मी लवकरच दाखवतोय आपल्याला हापूस आंबे. हे बघा साईज बघा हापूस आंब्याची, ही बघा हापूस आंब्याची इकडे सुद्धा साईज बघा. हापूस आंबे चोवीस कलम आहेत. अजून सुद्धा मी तुम्हाला झाडं दाखवतो. या ठिकाणी ही वीस गुंठे farmhouse ची जागा आपल्याला अगदी अल्प दरात मिळणार आहे. आपल्याला दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरला फक्त मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. चला या माझ्यासोबत या. हे बघा हापूस आंबे किती लागलेले आहेत बघा, बघा किती लागलेले आहेत हापूस आंबे एका झाडावर. अशी चोवीस हापूस आंब्याची झाडं आहेत आणि लिंबाची झाडं पण आता ही बघा, ही छोटी छोटी लिंबाची झाडे सुद्धा आता लागवड केलेली आहे. मी आपल्याला विहीर सुद्धा दाखवतो, अगदी गावाला लगत असलेला हा वीस गुंठ्याचा प्लॉट. चला या माझ्यासोबत. इकडे आपण आलेलो आहोत आणि इकडे केळीची बाग पाहायला मिळते. ही बघा केळी कशी लागलेली आहेत बघा, अशी मोठमोठी केळी या ठिकाणी लागलेली आहेत आणि अशी विविध झाडे सुद्धा आहेत, फळझाडे आहेत, काजूची झाडे सुद्धा इथे आहेत. चला आपण पाणी बघूया. चला पाणी बघतोय आपण, पण काजू हे बघा काजूच्या बिया सुद्धा आलेल्या आहेत. ही बघा काजूच्या बिया आता तयार झाल्यावर छान लागतात. चला पाणी बघूया आपण. बघा ही कनेरी केळी सुद्धा आपल्याला दिसतात या जागेमध्ये. छान अशी लागवड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चला आपण पाण्याची जी सोय केली विहिरीची ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आपण आलोय आणि या जागेमध्ये ही विहीर बघा, भली मोठी विहीर केलेली आहे, जांभा दगडाची विहीर. आणि पाणी बघा, बारा महिने पाणी असतं या ठिकाणी. पाणी बघा बारा महिने, आता बघा उन्हाळा चालू झालाय तरी पाणी आहे. आणि इकडे मोटारीची सोय सुद्धा आहे. ही बघा सगळ्या झाडांना तुम्ही पाणी पण लावू शकता. अशी विविध फळझाडांनी फुललेली आणि हापूस आंब्यांनी फुललेली ही वीस गुंठे प्लॉट आपल्याला पाहायला तर मिळतोय. चला आपण नारळाची पण झाडं बघतोय. सिंगापुरी नारळ बघा, असे चाळीस सिंगापुरी नारळाची झाडे या मिनी म्हणजे छोट्या farmhouse मध्ये आहे. आणि या ठिकाणी असेसमेंट उतारा सुद्धा आहे. चला तिकडे जाऊया आपण. चला आपण या शेडमध्ये आलेलो आहोत. ही शेड आपल्याला पाहायला मिळते. या जागेला असेसमेंट उतारा सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे घर, बंगला तेही बांधू शकता. इथे लाईटची सोय सुद्धा केलेली आहे बघा, मीटर सुद्धा आलेला आहे.
छान असा हा farmhouse plot आपल्याला पाहायला मिळालेला आहे. बघा, चोवीस आंब्याची कलम आणि ती पण बास्ती कलम. बघा, हापूस आंब्याची साईज आपण बघितलात, किती मोठी मोठी साईज आहे ही. बघा किती मोठी साईज आपल्याला पाहायला मिळाली. अगदी गावाला लगत असलेला हा येणे farmhouse plot आपल्याला अगदी आपल्या खिशाला परवडेल असा आहे. पाण्याची सोय आहे, इलेक्ट्रिसिटी आलेली आहे, असेसमेंट उतारा सुद्धा या जागेला आहे. या ठिकाणी तुम्ही बंगला, टुमदार घर सुद्धा बांधू शकता. आणि छान असा हा farmhouse आपल्याला बुकिंग करायचा असेल तर या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लवकरात लवकर आपल्या नावावर करा हा वीस गुंठ्याचा छोटा farmhouse plot.